आमच्या गावामध्ये आतापर्यंतचा विकास म्हटलं तर विलासराव साहेबांनीच केलेला आहे आणि त्याच्यानंतर अमित भैया देशमुखांनी केलेला आहे. BJPनं फक्त आतापर्यंत जातीचं राजकारण केलेलं आहे.
रस्ते कसल्याही परिस्थितीमध्ये गावात झालेली नाहीत. BJP काँग्रेसच्याच काळात जी रस्ते झालेले आहेत ती BJPच्या मध्ये काहीच नाही. आणि एकच म्हणणं आपलं, BJPला कसलाही तरुण वर्गाचा मतदान करणार नाही.
पिढी जी आहे सध्या आमच्या युवा पिढीचं वाटोळं झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही BJP सरकारला कसलीही मदत करणार नाही.
राजकीय रणधुमाळी जनसामान्याच्या मनात चाललंय काय या भागामध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण आज रायवाडी या गावी आलेलो, ज्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यावरून मोठं राजकारण करण्यात आलं होतं व त्याच गावामध्ये आज आपण जनतेचे मत जाणून घेण्याकरता आलेलो आहोत की राजकीय रणधुमाळीमध्ये नेमका त्यांचा कौल कुठल्या भागाने आहे व त्यांच्या गावचा विकास कितपत झालेला आहे. काय सांगाल नेमका आपल्या गावचा विकास या 10 वर्षात किती झालेला आहे व मराठा आरक्षणावरून आपली मागणी काय आहे सध्या?
आमच्या गावामध्ये आतापर्यंतचा विकास म्हटलं तर विलासराव साहेबांनीच केलेला आहे आणि त्याच्यानंतर अमित भैया देशमुखांनी केलेला आहे. BJPनं फक्त आतापर्यंत जातीचं राजकारण केलेलं आहे आणि फडणवीस साहेबांनी आमच्या मराठा आरक्षणाबद्दल कसल्याही प्रकारची मदत केली नाही आणि जातीच्या राजकारणाखाली आणि आर्थिकदृष्ट्या जर म्हटलं तर शेतकऱ्याच्या हातावर BJPनं गाजर दिलेलं आहे. आणि आमचं म्हणणं एकच आहे की आता सध्या जर आपली शेतकरी पिढी किंवा युवा पिढी जर सुधारावायचं म्हणलं तर ही BJP सरकार पाडल्याशिवाय कसल्याही प्रकारची सुविधा होणार नाही.
आपल्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला होता, त्याला काही राजकीय लोकांनी एक निगेटिव्ह
हां हां नाही नाही आमचं आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जर बोलण्यात आलं तर दोन्ही पक्षाबद्दल आमच्या कसल्याही प्रकारची अडचण नव्हती, दोन्ही पक्षांनी मदत केलेली आहे. पर असं गावातील काही युवा पिढी म्हणा अगर कसल्याही प्रकारची सुविधा म्हणलं तर BJPकडून तर आतापर्यंत आमच्या गावात सिमेंटाचं पण पोतं दिलेलं नाही.
काही योजना राबवण्यात आल्या आहेत काही?
नाही नाही काही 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 राबवण्यात आले नाही. ह्याच्या BJP सरकारकडून आमच्या गावामध्ये कसल्याही प्रकारची मदत भेटलेली नाही.
आपल्या गावामध्ये सुशिक्षित तरुण किती आहेत आता सध्याला,
आता कमीत कमी 300-400 असतील.
ज्यांना की सरकारी नोकरी किंवा हां, तर एक शेतकरी म्हणून आपली भावना काय आहे?
कसल्याही प्रकारची नाही सुविधा नाही.
नेमकं शेतमालाला किती भाव आला किंवा शेतकरी नाराज आहे का या सरकारवरती?
शेतकरी नाराज आहे ना, शेतकरी नाराज आहे.
हां
सोयाबीनला भाव नाही, पुन्हा त्याच्यातूनच आमचं ही करते GST.
हां, GST. काय सांगाल भैया नेमकं आज सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर सध्याचं राजकारण जे आहे जनसामान्याच्या हितार्थ आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, आता सध्या आमच्या युवा पिढी जी आहे सध्या आमच्या युवा पिढीचं वाटोळं झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही BJP सरकारला कसलीही मदत करणार नाही. बस एवढं.
तर नक्कीच या ठिकाणी काही आपल्यासोबत तरुणही आहेत. काय सांगाल भैया, सध्याला आपल्या गावातले नऊ तरुण जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांची परिस्थिती आता सध्याच्या राजकारणावरून कशी आहे सध्याला?
सध्या काय इथं आमच्या इथं फक्त काँग्रेसच आहे गावामध्ये. BJPचा आम्हाला कसलाच सपोर्ट नाही गावाला.
जी काही कामं येते ते आमदार फंडातून येते, खासदार फंडातून कवाच आलेलं नाही आजवर BJP असल्यामुळं.
आपल्या 10 वर्षामध्ये आपल्या गावचा विकास किती पाहिला तुम्ही?
आमच्या गावचा विकास काही झालेला नाही, खासदार फंडातून तर काही झालेला नाही. आमदार फंडातून जी काही कामं येते ती येते.
काय सांगाल बाबा, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून काय सांगाल तुम्ही?
रस्ते कसल्याही परिस्थितीमध्ये गावात झालेली नाहीत. बी काँग्रेसच्याच काळात जी रस्ते झालेले आहेत ती BJPच्या मध्ये काहीच नाही. आणि एकच म्हणणं आपलं, BJPला कसलाही तरुण वर्गाचा मतदान करणार नाही. एक मराठा लाख मराठा.
नक्कीच. सध्या मनोज जरांगे पाटलांनी असे आश्वासन आवाहन केलेलं आहे की लोकसभेला काही नाही, परंतु विधानसभेला आम्ही 288 उमेदवार उभा करणार आहोत.
लोकसभा असो या विधानसभा असो, जी जरांगे पाटील म्हणते ती त्याच्या मागं आमचा समाज चालणार आहे. आमचा समाजच नाही पण इतर समाजसुद्धा जरांगे पाटलांच्या पूर्णपणे मागं आहे आणि आम्ही जी पाटील म्हणतील आम्ही त्या गोष्टीला तयार आहोत.
तर नक्कीच प्रत्येक गावातल्या तरुणांच्या ज्या जी प्रतिक्रिया आहेत BJP विरोधातच आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी तरुण वर्ग हा सुशिक्षित बेरोजगार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात आपल्याला पाहायला मिळतो. तर नक्कीच पुढील गावामध्ये भेटूया. मी Bedhadak आवाजसाठी शरद पवार, लातूर.